सर्वांना नमस्कार. प्रणय पिपासू बायको या स्टोरीचे 55 एपिसोड यापूर्वीच अपलोड केलेले आहेत. कृपया ते सगळे एपिसोड ऐकण्यासाठी आपल्या चॅनलला भेट द्यावी. आज मंजूला खूप आनंद झाला होता. तिच्या भावाला जॉब लागला होता म्हणून आणि तिच्या आईवडिलांचं स्वप्न सार्थक झालं होतं. पण खरं सांगू का, तिच्या आईवडिलांनी स्वप्न बघितलं नव्हतं की मुलांनी शिकून नोकरीला लागावं, कारण ते स्वतः सुशिक्षित नव्हते. त्यामुळे हे असलं स्वप्नसुद्धा बघायचं असतं हे त्यांना माहीत नव्हतं. त्यांचं स्वप्न फक्त एकच असायचं, उद्याच्या दिवशी कुठे काय मिळवायचं आणि उद्याचा रोजगार कसा मिळवायचा. पण आता मुलं शिकली होती आणि मुलं स्वप्न बघत होती आणि त्यांची ती धडपड करत होती ते स्वप्न पूर्ण करण्यासाठी. आईवडिलांना माहीतही नव्हतं की आपली मुलं नक्की काय करत आहेत. इतर मुलं शेतात जात होती, काम करत होती, आईवडिलांना हातभार लावत होती, मुलीसुद्धा काम करत होत्या. आणि आपली मुलं मात्र शाळेच्या नावाखाली बाहेर जातात, आपल्यालाच पैसे मागतात आणि शाळेवर खर्च होतोय इतकंच त्यांना कळत होतं. पण शिक्षण ही उद्याची इन्व्हेस्टमेंट असते. जितकं त्यात गुंतवाल त्याच्या कितीतरी पटीनं त्याला रिटर्न मिळतं हे त्यांना माहीत नव्हतं. शेवटी अडाणीच होते ते. पण आता नोकरी लागली आणि मंजूचा भाऊसुद्धा मंत्रालयातला साहेब झाला आणि नाही म्हटलं तरी मंजूची ग्रेड जरा वाढलीच की. पण त्यासोबतच मंजूला मनीषाच्या घरातल्यांविषयी वाईट वाटत होतं. एकीकडे आपल्याच घरात दुखवटा म्हणा किंवा दुःखद घटना घडलेली असताना दुसरीकडे जल्लोष कसा करायचा? म्हणून मंजूनं तिच्या माहेरच्यांना सांगितलं की तुमचा आनंद तुम्ही तिकडेच साजरा करा, माझ्या माहेरी पेढे वगैरे पाठवू नका. नाहीतर हे जर कळालं असतं ना मनीषाला तर तिनं उलटा अर्थ घेतला असता आणि ती येडपटबाई म्हणाली असती की माझा भाऊ, माझी आई तुरुंगात आहेत आणि ही पेढे वाटत बसली. दोन सुना होत्या, एक मंजू एक मनीषा. पण एकीच्या घरी असं दुःख झालं आणि दुसरीच्या घरी आनंदी आनंद. आणि हा सगळा विचारांचा परिणाम होता. माणसाचे जसे विचार असतात तसा माणूस आचार करतो, तशीच कृतीही घडती आणि त्या कृतीचं, त्याच कर्माचं आपल्याला फळ मिळतं. म्हणून माणसाचे विचार शुद्ध असावेत. कारण सगळ्या कृतीचा भक्कम पाया हा विचार असतो. आता हीच परिस्थिती उलटी असती तर जल्लोष साजरा करायला मनीषानं मागंपुढं पाहिलं नसतं, कारण तिला दुसऱ्याच्या घरी काय झालं याचं देणं घेणं नव्हतं. ती तिच्याच आनंदाला कवटाळून बसायची आणि तिच्या दुःखाला सुद्धा कवटाळून बसायची. मी, माझं माहेर याशिवाय तिला दुसरं काही कळतच नव्हतं. मग ती आता तिकडं गेली. तिच्या त्या थोरल्या भावाची एक बायको आधीच डिलिव्हरीत मेलेली होती आणि ते सगळ्या पाहुण्यात भावकीत इतके बदनाम होते की आसपासची कोणी दुसरी मुलगी त्यांना दिलीच नव्हती. तर कशीबशी आता बायको तर पाहिजेच ना, निदान रात्रीच्या सोयीसाठी तरी. म्हणून कर्नाटकमधून जाऊन 2 लाख रुपये तिच्या माहेरच्यांना देऊन ही बायको करून आणली होती गुपचूप. पण ती दीडफुटी तिलाही नीट नांदवत नव्हती.
खूप खूप त्रास द्यायची तिला आणि तो त्रासच तिला सहन झाला नाही आणि तिनं रॉकेल आणि काडीपेटी घेऊन बाथरूममध्ये गेली आणि स्वतःला आग लावून घेतली. खूप मानसिक आणि शारीरिक टॉर्चर केलं होतं त्यांनी तिला. ती हॉस्पिटलमध्ये शेवटच्या घटका मोजत होती आणि मनीषा मात्र आता तिला तिथं जाऊन लाडीगोडी लावून म्हणत होती, वहिनी तुम्ही गॅसचा स्फोट झाला असं काहीतरी सांगा आईला आणि भावाच्या विरोधात जबाब देऊ नका. आता माहेरला हे मनीषा महिन्यातून 30 दिवसांपैकी 15 दिवस तरी असायची आणि तीसुद्धा तिच्या आईसोबत तिला त्रास देऊ लागायचीच. पण आता मात्र तीच तिला गोड बोलत होती, कारण तिचेही धाबे दणाणले होते. कारण नंदचं पण जाच केला म्हणून नाव घेतलं तर कसं करायचं? तिच्या भावाला आधीच्या बायकोच्या 2 मुली, एक मुलगा आणि आता ह्या दुसरीचा एक मुलगा आणि मुलगी अशी 5 मुलं होती. आणि ही लेकरं आता त्या मोठ्याला झाली होती आणि ती कुणी सांभाळायची? ती दीड फुटी मुलांना शिकवून सुनांचा जाच करायला लावायची आणि आता तिच्याही कर्माची फळं तिला मिळतच होती. 2 सुना मेल्या आणि त्यांची लेकरं सांभाळत बसण्याची तिच्यावर वेळ आली आणि मुलाला पत्नी सुख मिळेना आणि तो शारीरिक भूक भागवण्यासाठी बाहेर पर्याय शोधू लागला. तर असली ही संस्कृती. पण या मूर्ख बायकांना अक्कल येईल तर शपथ. पण आता मनीषा पुढे पुढे करून त्या 2 मुलींना तिच्या घरी घेऊन येणार होती सांभाळायला. आणि तिथं कसं तिचं आतडं हलतं असाच प्रश्न परमेश्वराला सुद्धा पडला असेल. मग आता नेमकं विजय आणि मंजू घरी टेकले 4 वाजता आणि आंबे घेतले आणि सासूने लगेच नातवाला एक दिला, सुरेशला एक दिला आणि बाकीचे तिथेच ठेवले रस करायला. ते पण मोजून ठेवले तर का? आणि ठेवतानाच म्हणाली, हे आंबे 8 आहेत, रस करायला ठेवले आहेत. आता मंजूला मात्र त्यातला एक पिवळा आंबा खायचा होता. विकत घेतानाच तिची नजर त्या आंब्यावर होती. तिला रस खायचाच नव्हता. पण त्याचवेळी तो नवरदेव पोलिसाचा भाऊ तिथं आला आणि त्यानं पाहिलं आणि लगेच म्हणाला, विजय सर बरं झालं तुम्ही आलात, आता चला बरं मॅडमना घेऊन मेहंदी काढायला. अहो कोणच भेटेना मेहंदी काढायला, मी शोधत बसलोय. आता विजयने त्रासून डोळे झाकले आणि मनात म्हणाला, बाप रे, हा आज इकडून कशाला आला मरायला, नेमकं बघितलं. तरीही विजय त्याला टाळण्यासाठी म्हणाला, अरे किती कंटाळली आहे ना बघ ना ती. आणि मंजूला तर त्याचा रागच आला. आणि तरीही हा चावट नवरा का खोटं बोलतोय हे तिला कळतच नव्हतं. आणि आता मंजूला मेहंदी काढायला जायचं होतं की नव्हतं माहीत नाही, पण खरं सांगायचं तर आता तिकडं मेहंदी काढायला गेलं की नाही मग 2-3 तास जातील आणि स्वयंपाक करायचा वाचेल, मग नणंद आणि सासू करतील असंही मंजूला वाटलं. कारण खरंच ती खूप कंटाळली होती चुलीपुढे इतक्या माणसांचं करून करून बाहेरच्या कामाचं काही नाही वाटत, पण चुलीपुढे म्हटलं की त्रास व्हायचा, बसून बसून कंबर दुखायची. आणि आता रात्री आणि सकाळी पण आयतं खाल्लं होतं ना मावशीच्या घरी. मग मंजू त्याला म्हणाली, अहो असं काय करता, किती खोटं बोलता, मी कुठं कंटाळले? आणि त्यांचं लग्न काय सारखं सारखं होणार आहे का सांगा बरं? आणि आपल्याला जर येत असेल, आपण कोणाची मदत करण्याच्या लायकीचे असेल तर मुद्दाम नाही म्हणू नये, परमेश्वर बघत असतो सगळं. आणि झालं, विजयला तिचा राग आला आणि तो गप्प बसला. त्या पोलिसाच्या भावानं तर त्याला फोन करून सांगितलं सुद्धा की आता मॅडम आहेत, मेहंदीचा प्रॉब्लेम सुटला. आणि विजय म्हणाला, ठीक आहे, आम्ही पाठीमागून येतो. तो म्हणाला, गाडी पाठवू का? विजय म्हणाला, नको, आम्ही चालत येतो. आणि तो गेल्यावर मंजू म्हणाली, आता गाडी येत होती ना, तर का नको म्हणाला? आणि विजय तिला चिडून म्हणाला, आधीच हो म्हणून शहाणपणा करून बसलीस, आता गप्पा बस. त्याच्या गाडीनं जाण्यापेक्षा चालत जावं ना. तो काय स्वतःला तालीवार समजतो काय गाडी पाठवून द्यायला? एकतर नवऱ्या मुलीकडून हावरटासारखे 10 तोळे सोनं घेतलं आणि वर तिकडंच लग्न ढकललं. आता हुंडा घेतला म्हणून याची तक्रार याच्याचकडे करायची का? आणि हा काय गाडी पाठवणार लाचखोर? तुला माहीत आहे का, आपल्या इकडे मुलाचं लग्न आपल्याच दारात असतं, तेही आदल्या दिवशी हळदी, दुसऱ्या दिवशी लग्न. आणि हा मुलीच्या घरी लग्न घेऊन गेलाय, याला काही पैसा कमी आहे का? पण नाही, जितकं घेता येईल तेवढं दुसऱ्याचंच घेतात. म्हणून मला आवडत नाही हे प्रोफेशन. आणि मंजूला तर कळलंच नाही की आता यात काय झालं, मुलीच्या दारात लग्न घेतलं तर काय होतंय. पण आता प्रत्येक गावाची रीत असते, मोठेपणा असतो, तशी विजयच्या गावाची ही रीत होती. लग्न मुलाचं मग ते किती पण गरीब असू द्या किंवा ते किती पण लहान करा, पण दारातच करायचं. सून आपल्याच दारात आली पाहिजे, आपण नाही जायचं सुनेच्या दारात मुलगा घेऊन. आणि तरीही सासू म्हणाली, मंजू थोडा रस कर आणि मग जा, कविता चपात्या करेल. मग आता मंजूला खायचा होता की आंबा, पण आता कसं खायचा? उघड उघड खावा म्हटलं तर सासू नावं ठेवणारच. आणि मंजूला सासू देखत काहीच खाऊ वाटत नव्हतं, अगदी साखरेची चिमटसुद्धा. असल्या हलकट बायकांपुढे काही खाऊ पण नाही आणि त्यांना काही मागू पण नाही. विजय म्हणायचा, अगं खा की. ती म्हणायची, कसं खाऊ, सारखी आई इकडून तिकडून फिरत आहेत. विजय म्हणाला, तुला म्हणत होतं ना येतानाच खा. ती म्हणाली, आता काय रस्त्यानं खाऊ का? मग आता विजयनं केली एक आयडिया. त्यानं एक शेलका आंबा उचलला आणि तोंडात घातला. आणि आई बाहेर गेली की तिच्या तोंडाला लावायचा आणि तिला ओढायला लावायचा, आणि आई आलेली दिसली की स्वतःच्या तोंडाला लावायचा. वा रे प्रेम. आणि मग असं करून त्यानं तिला अख्खा आंबा चारला. तरीही आई म्हणायची कशी, अरे बाहेर येऊन खा वाऱ्याला, पण तो काही हलत नव्हता. मग तिला आंबा चारून वरून रस करताना एक दोन सालीसुद्धा चोखायला लावल्या.
आता ती विजयच्या उपस्थितीत चोरून खात होती बरं का. आणि शेवटची कोई तो खात बसला आणि म्हणतो कसा, इतरांना रस रस द्यायचा आणि आम्ही आपलं पांढऱ्या कोया चोखायच्या आणि सालपटं खायची. आणि मंजूनं ओठांचा आंबा रस जिभनं चाटत त्याला वाकडं दाखवलं. आणि विजय म्हणाला, ए थांब ना, तुझ्या ओठांना लागलेला आंबा तू नको ना पुसू, मी आहे ना, असं म्हणून त्याचं तोंड तिच्याजवळ घेऊन गेला. तसं तिने त्याला मागे ढकलला. आणि मंजूला आंबा रसात कुरडई बुडवून खायला फार आवडायचं. आणि ती सासूला स्वतःसाठी नाही सगळ्यांसाठीच लाडं लाडं म्हणाली, आई कुरडया भाजू का? आता सासूला कुरडया, पापड, सांडगे असल्या कामात अजिबात इंटरेस्ट नव्हता आणि तिला काही येत पण नव्हतं. आणि असा अट्टहास बायका महिना महिनाभर करतात, उन्हाळ्याची कामं इतर ठिकाणी करतात की नाही महिना महिना, पण तसलं त्या गावाला अजिबात चालत नव्हतं. शेतातली कामं फक्त करायच्या त्या. मग सासूची बहिणी भरपूर होत्या ना, त्या इकडून तिकडून द्यायच्या ना तिला, तेवढ्यातच ती भागवायची, 4 दिवस खायची आणि गप्प बसायची. आणि आत्ताही विजय आणि मंजूसोबत त्या मावशीनंच पाठवून दिल्या होत्या कुरडया. मग मंजू म्हणाली, कुरडया भाजू का? आणि सासू ठसक्यात म्हणाली, तेल किती लागेल त्याला, तेल काय फुकट येतं का? आणि आता मंजूला खूप लाजल्यासारखं झालं आणि तिनंच तिच्याच स्वतःच्याच 10 ते 20 थोबाडीत मारून घ्यावं असं वाटलं. कशासाठी या बाईला म्हणाले असेल मी की कुरडया भाजते. आणि आता मेहंदी काढायला दोघेही गेले आणि रस्त्याने जाताना तो तिला म्हणाला, मंजू आज मला भरपूर पाहिजे बरं का, आणि का तर रात्री मावशीच्या गावाला लांब लांब झोपलो ना. आणि मंजू मुद्दाम म्हणाली, पण आज मी ना अंगणातच झोपणार आहे, फार गरम होते. आणि विजय म्हणाला, उचलून नेन बेडरूममध्ये, नाटक नको करूस. मग तो पोलीस खुर्ची टाकून बसला. मंजूला सुद्धा खुर्ची दिली आणि त्या दोघांच्यामध्ये विजय बसला लक्ष ठेवायला. आणि आता त्याचा हात कसा पकडावा हे मंजूला कळेना आणि ती येडपट त्याचा हात तिच्या मांडीवर ठेवणार इतक्यात विजय म्हणाला, अरे थांब, असा त्रास होईल. आणि त्यानं उशी आणायला लावली. तिच्या मांडीवर उशी ठेवली आणि मग त्या उशीवर त्या नवरदेवाचा हात ठेवला. आणि मंजू फक्त मच्छर कसा पकडतो चिमटी तसं त्याचं बोट पकडायची आणि इकडे तिकडे हात फिरवून दोन्ही हातावर तिनं मेहंदी काढली. आणि त्या पोलिसाची आई विजयचं गुणगान गात होती. आमच्यासोबत काम करायला असायचा तो आणि मी टोळीचे मुकादम होतो, तो फार मेहनती आहे, लय बोलतो बाई, वगैरे वगैरे वगैरे. आणि तिचं गुणगान गाऊन झालं आणि पुन्हा घरी येताना विजय तिला पण शिव्या घालत म्हणाला, आय घाली, नवरा असायचा बाहेर आणि परक्या माणसाला रात्रंदिवस घेऊन पडायची घरात. तिचं एक सुद्धा पोरगं तिच्या नवऱ्यासारखं दिसत नाही. 4 पोरी आहेत आणि 2 पोरं, पण सगळी <laughs> वेगवेगळी दिसतात. एक मुलगा त्या नानासारखा दिसतो, एक त्या तात्यासारखा दिसतो, एक मुलगी त्या आप्पासारखी दिसते. आणि मंजूनं तर डोक्यावरच हात लावला. आणि म्हणाली, बापरे, कसली लोकं आहेत इथली. आणि त्या रात्रीच्या अंधारात तिचा हात पकडून विजय म्हणाला, सगळे तसलेच आहेत, तुझा नवरा तेवढा प्युअर आहे. मंजूला तर आता असल्या भाषेचा, शब्दाचा, असल्या वागण्याचा गंधसुद्धा नव्हता. मग घरी जाऊन जेवण केलं आणि झोपले. पण मंजू कंटाळली होती, विजयसुद्धा कंटाळा होता आणि दोघेही लगेच झोपले. ज्या दिवशी जास्त जेवणार म्हटल्यावर कमी जेवलं जातं, तसं ज्या दिवशी जास्त पाहिजे म्हटल्यावर काहीच झालं नाही. आणि सकाळी उठल्यावर दोघांनी ठरवलं, आता 2 दिवसाचा गॅप पडलाय, शाळा सुरू व्हायला फक्त 8 दिवस राहिले, मग आज मात्र जंगी कार्यक्रम करूया. आणि आज होता शुक्रवार आणि विजयची आई म्हणाली, आज म्हसोबाला कोंबडं कापायचं आहे. आणि कोंबडं ते पण म्हसोबाचं म्हटलं की विजय फार हरकून गेला. फक्त पुरुष पुरुषच खातात, बायका खात नाहीत. आणि 2-3 गडी असतात आणि किलो 1.5 किलोचा कोंबडा मस्त चापून चोपून खाता येतो. नाव म्हसोबाचं, पण हेच म्हसोबा ते कोंबडं फस्त करतात. तिकडे कापायचा आणि शेतातच करायचा असा नियम होता. मंजूला तर वाटलं की या गड्यांना असलं काय काय खायची तलब झाली की अशा प्रथा पाडल्या असतील त्यांनी. मग घरनं फक्त ताटल्या, भांडी, भाकरी घेऊन जायचं. मग आता मंजूनं सासऱ्याच्या, सुरेशच्या, विजयच्या एक्स्ट्रा एक्स्ट्रा भाकरी थापल्या. मग कोंबडं खायचं असतं आणि घरात यायचं नसतं, बाहेर झोपायचं असतं. आणि मंजूनं हे ऐकलं सासूच्या तोंडून आणि तिला आलं की टेन्शन. विजयला तर कोंबडं खायचं होतं आणि तो भाकरी घ्यायला आला आणि मंजू त्याला हळूच म्हणाली, अहो. तो म्हणाला, काय झालं? ती म्हणाली, तुम्ही खरंच कोंबडं खाणार का? तो म्हणाला, हो. ती म्हणाली, मग बायका का खात नाहीत? तो म्हणाला, अगं बायकांनी खात नाहीत गं, कारण मग मुलं होत नाहीत ना असं म्हणतात. आता गावी प्रथा होती किंवा एक समज होता, विहिरीतलं केलेलं, माळरानावर केलेलं कोंबडं, म्हसोबाचं कोंबडं न लग्न झालेल्या आणि मूल नसलेल्या मुलींनी खायचं नसतं, नाहीतर मूल होत नाहीत त्यांना. विजय म्हणाला, का गं, तुला खायचं होतं का? मंजू म्हणाली, मला नकोच आहे, पण तुम्ही पण नका ना खाऊ. विजय म्हणाला, का गं, आता भाकरी न्यायला आलोय मी आणि तू नको म्हणतेस होय, कोंबडं शिजलंय तिकडं. मंजू म्हणाली, पण रात्रभर बाहेर झोपावं लागेल, तुम्ही नाही ना आत येणार. आणि विजयच्या तर हे लक्षातच नव्हतं आणि त्यानं डोक्यावरच हात मारला आणि त्यालासुद्धा कोडं पडलं, आता कोंबडं की बायको. मग तो म्हणाला, मंजू खाऊ दे ना कोंबडं. तसं लगेच मंजू नाराज व्हायची. ती म्हणाली, आपलं ठरलंय ना आज खूप जंगी सेलिब्रेशन करायचं, 2 रात्री झाली काही नाही केलं. तो म्हणाला, मंजू अगं नाही केलं आजच्या दिवस तर काय होतंय. तसं ती ओरडून आली, नाही मला नाही बाबा दम निघत. तो म्हणाला, अगं उद्या करूया की, आंघोळ केल्यावर घरात येणार की मी.
उद्या तुला प्रेमाचा डबल डोस देतो, पण आज कोंबडं खाऊ दे ना. मंजू म्हणाली, त्यासाठी नाही म्हणत मी, नाही केलं तरी चालेल, पण जवळ झोपावं लागते ना, दूर दूर झोपू वाटत नाही. विजय आता तिला लाडी गोडी लावत म्हणाला, आजची रात्र काढ ना कशी तरी. मंजू म्हणाली, पण काय होतंय खाऊन घरात आला तर? तुम्ही तर सायन्सचे विद्यार्थी आहात ना, आणि तरी इतक्या अंधश्रद्धा पाळता का? विजय म्हणाला, मी नाही ग असलं जास्त काही मानत, पण आई माहीत आहे ना. आणि इतक्यात आई म्हणाली, विजय अरे जा पटकन, अण्णा वाट बघतात. मग नाईलाजानं मंजू म्हणाली, ठीक आहे, कोंबडं काय परत मिळणार नाही, बायको काय रोजच आहे, हो की नाही, जा खा. मग तो नाराज होऊन गेला, पण गेला. तिला तर वाटलं होतं की तिच्या प्रेमाखातर तो कोंबड्याचा त्याग करेल, पण कसलं काय, गेला कोंबडा खायला. लोक प्रेमात चंद्र, चांदण्या, ताऱ्या काय काय तोडून आणतात आणि हा नवरा एक कोंबडा सोडायला तयार नाही. आता विजयराव मस्त कोंबडा खाऊन आले आणि रात्री बाहेर झोपले. मंजू खूप नाराज होत त्याचं अंथरून पांघरून त्याला अंगणात नेऊन दिलं आणि तिचा नाराज चेहरा त्याला दिसला, पण बघूच वाटला नाही. मग त्यानं सगळ्याला झोपू दिलं आणि त्याला आठवलं की तिच्या माहेरी शेजारी आई असताना ती इतकं धाडस करू शकते, तर इथे तर सेपरेट रूम आहे की मी का नाही धाडस करू शकत. आणि कोंबडा खाऊन घरात गेल्यावर घरात भूतं येतात असं म्हणतात, पण अजून आलंय की नाही भूत हे कोणी बघितलंय? मग आता बघूया काय होतंय. आणि त्यानं तिला पाणी दे असं म्हणून जवळ बोलवून घेतली आणि विजय सर हळूच तिला म्हणाले, मंजू दार फक्त लावू नकोस, फक्त पुढे ढकलून झोप. आणि मंजू हसली आणि दार पुढे करून झोपली. आणि आता 12 वाजून गेले, मंजूची झोप लागली, वाट बघून बघून ती झोपली आणि इकडे बाहेर विजयसुद्धा झोपला. कोंबडं खाऊन मस्त सुस्तावलेला होता आणि थंड वाऱ्याला त्याचा डुलका लागला आणि झालं, ती रात्रसुद्धा वाया गेली आणि सकाळ झाली. मंजू उठली आणि तिला काहीच कळेना की तो आला होता की नव्हता, की येऊन परत गेला. तिने स्वतःला चेक केलं तर नाही, साडी होती तशीच अंगावर होती, जरासुद्धा छेडछाड नव्हती तिच्यासोबत झाली, म्हणजे तो नव्हताच आला. आणि सकाळी उठून तिनं गाल फुगवले आणि त्याच्यावर जाम रुसली. तो तिच्या मागे मागे फिरत होता आणि ती लांब लांब जायची. मंजू ब्रश दे ना, मंजू पेस्ट दे ना असं तो मुद्दाम म्हणायचा आणि मंजू बोलतच नव्हती आणि चेहरा तर अजिबात दाखवत नव्हती, कारण त्याच्याकडे बघितलं की हसायला येतं, मग रुसून काय उपयोग असं तिला वाटलं. आणि सासूनं ते बघितलं आणि त्या दोघांची भांडणं झाली. म्हणजे आपल्याला संधी दोघात काडी टाकायला असं वाटून त्याला म्हणाली, विजय मी देते तुला पाणी, कशाला तिला मागतोस? आणि तरीही विजय म्हणाला, आई मी तुला मागितलं का? तू शांत बस, मी माझ्या बायकोला मागतोय आणि तिनं ते दिलंच पाहिजे. म्हणजे गुपचूप मला पाणी काढून दे आंघोळीला, नाहीतर मी आंघोळच करणार नाही.
मग माझ्या अंगावर असलेलं भूत जाणारच नाही. आणि मंजूनं सुद्धा त्याला रागात सांगितलं, मग नका करू आंघोळ, बसा तसंच. सासू म्हणाली, पण हिला इतकं चिडायला झालंय तरी काय, काय माहीत. आणि आता तिला काय सांगायचं की काय झालं, नाहीतर ती पुन्हा तिच्या काळातल्या गोष्टी सांगत बसायची. आमच्या वेळी आम्ही 6-6 महिनं 6-6 वर्ष जवळ येत नव्हतो आणि यांना एक रात्रसुद्धा चालेना जवळ आल्याशिवाय. आणि विजय मनात म्हणाला, बापरे, खरंच हिनं रात्री खूप वाट पाहिलेली दिसते आणि म्हणून तिचा मूड ऑफ झाला होता. मग त्यानं आता कुणाचीही पर्वा न करता हाका मारायला सुरुवात केली, ए मंजू, ए बायको, ए मंजू, ए बायको, पाणी दे ना. आणि त्याचा वात्रटपणा पाहून तसतशी आता आई चिडायला लागली आणि मंजूला लाज वाटायला लागली. आणि शेवटी हसायला यायचं ते आलं आणि राग झाला गायब. विजय म्हणाला, हसायला आलं तर माणसानं असं तोंड झाकून हसण्यापेक्षा मोकळेपणानं हसावं असं मला वाटतं. मग तिनं त्याच्याकडे पाठ केली आणि हसू दाबलं आणि त्याचा हा बालिशपणा आता वाढत जाण्यापेक्षा तिनं गुपचूप त्याला पाणी काढून दिलं आंघोळीला. आणि पुन्हा आंघोळ करताना तिला म्हणाला, थंड पाणी घेऊन ये. ती पुन्हा थंड पाणी घेऊन गेली बाथरूममध्ये आणि तिचा हात पकडून म्हणाला, का इतकी रुसलीस, आज करूया ना जंगी सेलिब्रेशन. ती लटक्या रागात म्हणाली, सोडा माझा हात, रात्री किती वाट पाहिली मी आणि तुम्ही आलाच नाही. आणि ज्या दिवशी करू म्हणता त्या दिवशी करतच नाही. रात्री यायचं नव्हतं दार कशाला उघडं ठेवायला लावलं, खोटारडे कुठले, असं म्हणून चिडून तिनं कळशी आपटली. ते सगळं सासून ऐकलं आणि वैतागून म्हणाली, झालं, बहुतेक तिचंही आता मनीषासारखं सुरू झालंय. आणि ते मंजूनं ऐकलं आणि तिला राग आला. विनाकारणच सासू तिची आणि मनीषाची तुलना करते. मग मंजू रुसली होती नवऱ्याच्या प्रेमासाठी, इतर गोष्टींसाठी थोडीच रुसली होती. आणि चहा घेताना सासू आज म्हणाली, विजय, आज आता आपण आजपासून भांडी धुणं करायला घ्यायचंय आणि दोघांना आत्ताच सांगून ठेवते, हे सवासणीचं काम असतं, खूप कडक असतं. मंजूची पाळी येणार नाही, कविताची पण पाळी झालेली आहे, त्यामुळे सवासणी घेतलेल्या आहेत, इटाळ अजिबात चालणार नाही. त्यामुळे घर धुवून काढल्यानंतर आजपासून सवासणी होईपर्यंत तुम्ही दोघांनी एकत्र झोपायचं नाही, नाहीतर अपवित्र घर होईल आणि जितकी पण आपण स्वच्छता केली ती सगळी वाया जाईल. देवाला सवासणी मंजूर होणार नाहीत, मग इतका खर्च करून काय उपयोग. त्यामुळे दोघेही वेगवेगळे झोपा. आणि इतकं जास्त आश्चर्य त्या दोघांनी वाटून एकमेकांकडे पाहिलं.
आणि विजय मनात घाबरला आणि मंजू मनातनं खूप खूप रडायला लागली आणि त्याहून जास्त त्याच्यावर चिडली. आणि आत्ता आजपासून सवाष्णी होईपर्यंत म्हणजे सुट्टीही संपणारच होती आणि पुन्हा ते कोल्हापूरला जाणार होते आणि तिथे तर झोपायची सगळी बोंबाबोंबच की. आणि मंजूनं चहा न पिता तसाच ठेवला आणि उठून गेली. आणि आता तिच्या मागं जाण्याची त्याची हिंमत नाही झाली आणि तो घाबरून कोपटातच बसला.